अहो कोल्हे साहेब, किती दिवस मोदींच्या पदराआड लपणार? मोदी साहेबांनी कौतुक केलं भाषणात संसदेचं म्हणून तुम्ही असं म्हणताय, आणि मग भाजपमध्ये प्रवेश करण्यासाठी किती दिवस अमित शहांच्या भोवती पिंगा घातला हे आम्हाला काय माहीत नाही का? आणि म्हणून एखादा खासदार निवडून गेल्यानंतर आपल्या मतदारसंघामध्ये किती उपस्थिती होती याचे शंभर प्रश्न स्वतःला विचारा ना. कुठल्या गावात किती काम केले याचे शंभर प्रश्न विचार स्वतःला विचारा, मला विचारण्यापेक्षा. आणि राहिला विषय, तुम्ही ज्या ज्या गावात जाऊन जी भाषणं केलेली आहेत त्या गावात तुम्ही एकदाही आलेले नाही. तुमचा शून्य रुपयाचा तिथं निधी आहे. आणि म्हणून लोकप्रतिनिधीचं काम असतं जनतेच्या विकास कामं करायची. विकास कामं तर करायचीच नाही, इतर सगळ्या गोष्टीच्या गप्पा हाणायच्या, त्याला आता लोक भुलणार नाही. ही लोकांना बरेच भुलवण्याचं काम केले. लोकांना काम पाहिजे, लोकांना त्यांच्यामधला माणूस पाहिजे आणि त्यांच्या अडचणीला मदत करणारा धावून येणारा लोकप्रतिनिधी पाहिजे. म्हणून यंदाच्या वेळेस शिवाजीदादा आढळराव पाटील हे घड्याळाच्या चिन्हावर निवडून आल्याशिवाय राहणार नाही.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.